गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
टाकेवाडी, तालुका शिरोळ येथील शेतकरी संग्राम शिवाजी खोत, वयवर्ष तीस, जनावरांना चारा कडबाकुट्टी करत असताना शॉक लागून जागीच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यांच्या पश्चात पत्नी व एक मुलगी चार महिन्याची आहे. ही घटना दिनांक आठ ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच वाजताच्या सुमारास घडली. गोट्यामध्ये जनावरांना चाऱ्यासाठी कडबाकुट्टी करत असताना शॉक लागला. यांच्या मृत्यूमुळे गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. एन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी युनुस लाडखान.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.